मेडिकल कॉलेज सुरू करण्याचा घाट सत्ताधाऱ्यांनी त्यावेळी टाकला, पण स स जे मेडिकल कॉलेज सुरू करण्यापासून सुरू करण्यापूर्वीच पूर्ण या सर्व माहिती आणि सर्व असलेली इक्विपमेंट आणि सर्व असलेल्या जागा वगैरे त्यांची असलेली आवश्यकता अस कॉलेजला आवश्यकता असणारे सर्व साहित्य आणि इमारती या पूर्ण करा, नंतर चालू करा, अशा प्रकारची मागणी केली होती. तत्कालीन जे असलेले डीन मोरे यांनी या पद्धतीने सत्ताधाऱ्यांच्या नादाला लागून तत्कालीन खासदार, तत्कालीन आमदार, तत्कालीन पालकमंत्री यांच्या नादाला लागून ॲफिडेविट देऊन आम्ही हे पूर्तता करतो अशा प्रकारचं सांगितलं. आता राष्ट्रीय वैद्यकीय परिषद यांनी या सर्व महाराष्ट्रातल्या सर्व कॉलेजला नोटीस काढलेल्या आहेत, दंड लावलेला आहे. तसाच आपल्या सिंधुदुर्ग रत्नागिरी कॉलेजला बारा बारा लाख बारा लाख या कॉलेजमध्ये आज तिसरं वर्ष सुरू आहे, पण तिसऱ्या वर्षात अजून अद्यापही शिक्षक पन्नास टक्के पण नाही आहेत. आणि ते शिक्षक नसल्यामुळे, डॉक्टर शिक्षक नसल्यामुळे आपलं मेडिकल जे हॉस्पिटलचं कॉलेज, जे सार्वजनिक आरोग्य विभागाचं कॉलेज वैद्यकीय शिक्षण मंडळाकडे दिलेलं असतानाही त्या ठिकाणी ओ पी डी होत नाही. तर जर डॉक्टरच नसतील तर ओ पी डी होणार नाही आणि ओ पी डी न झाल्यामुळे विद्यार्थ्यांना हजार जर शंभर विद्यार्थ्यांना किमान हजार विद्यार्थी म्हणजे एका विद्यार्थ्यामागे दहा ओ पी डी होण्याची गरज असताना त्या ठिकाणी ओ पी डी पूर्णतः होत नाही आहे. आज ऑर्थोपेडिक तर बंदच आहे. ह्या सर्व गोष्टी बघितल्यानंतर आज मेडिकल कॉलेजची जी नियमाप्रमाणे लागणारी एकवीस एकर जागा अद्याप त्यांच्याकडे नाही. फक्त नऊ एकर जागेमध्ये ज्या सार्वजनिक आरोग्याचं स जल शल्यचिकित्सक जिल्हा रुग्णालय ज्या जागेचं जागेतच आज मेडिकल कॉलेजचा वावर चालू आहे. वेगळी कॉलेजमध्ये स्मृतिवनची कॉलेजची जागा बघत जागा बघत होते, अन्य ठिकाणी जागा बघत होते, पण अद्याप त्यांना जागा मिळालेली नाही आहे. यामुळे जिल्ह्यातल्या नव्हे तर राज्यातून आलेले विद्यार्थी आणि परराज्यातून आलेले विद्यार्थी या विद्यार्थ्यांचं नुकसान सत्ताधारी आणि सत्तेतले लोकप्रतिनिधी करतायत ह्याच्यातून दिसत आहे. कारण आज त्या कॉलेजकडे जाऊन कोण बघण्याची प्रक्रिया पण करत नाही आहे की कॉलेजला काय हवं आहे किंवा आपल्या मेडिकल कॉलेजच्या सध्याच्या डीनला विचारल्यानंतर एम पी एस सीच्या माध्यमातून जाहिरात दिल्यानंतर या ठिकाणी डॉक्टर यायला तयार नाहीत किंवा कॅन्डिडेट यायला तयार नाहीत असं सांगितलं जातं. पण ते येत नसतील तर त्यांना आणण्यासाठी किती प्रयत्न सत्ताधाऱ्यांनी केले हे खरं सांगण्याची गरज आहे. नुसतं मेडिकल कॉलेज झालं, मेडिकल कॉलेज सिंधुदुर्गवरून सुरू झालं, त्या कॉलेजमध्ये जिल्ह्याचे विद्यार्थी किती आहेत हा संशोधनाचा भाग आहे. आणि जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांसाठी होत असताना जे अपुरं शिक्षण घेऊन जे सर्व डॉक्टर जिल्ह्यातून बाहेर पडणार त्यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जिल्ह्याचं नाव देशात बदनाम होणार आहे. कारण हे डॉक्टर जे वैद्यकीय सेवा देतील त्यावेळी ती वैद्यकीय सेवा अपुरी असताना असल्यामुळे त्यांना ती अशा प्रकारचा प्रयत्न होईल.